नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अशी कोणती गोष्ट आहे की ती रात्री झोपताना उशीखाली ठेवल्यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक व्यक्तींना जीवनामध्ये जीवनात काही ना काही अडचणी सतत येत असतात. आपल्याला वाटते की आपले नशीबच खराब आहे. कोणाला ताणतणाव, उदासीनता, नैराश्य, कामात येणाऱ्या अडचणी तसेच घरात सततची कटकट, वाद, भांडण यामुळे कामही नीट होत नाही, झोप लागत नाही. झोप ही तर आपल्या आरोग्यासाठी खूप गरजेची आहे. झोप नीट लागत नसल्यामुळे परत त्याचा परिणाम आपल्या शारीरिक अवस्थेवरतीही होतो. मग अशा परिस्थितीत आपण आजारी पडतो. काही वेळेस तुमच्या कुंडलीतील दोषामुळे असा त्रास होतो. आपल्या जीवनात या गोष्टींचा त्रास कमी करण्यासाठी असे काही ज्योतिषी उपाय आहेत जे केल्यास आपल्याला शांत झोप लागेल. त्यामुळे तुमचे जीवन त्रासमुक्त होईल, तसेच अडीअडचणी सुद्धा दूर होतील. आपल्याला असलेला त्रास, कुंडली दोष दूर करण्यासाठी काही ज्योतिषी उपाय असतात, त्यामुळे या ग्रहस्थितीमध्ये फरक पडू शकतो. आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो उपाय रात्री तुम्ही झोपताना आपल्या उशीखाली एक वस्तू ठेवून करायचा आहे आणि मग झोपायचे आहे, जेणेकरून आपल्या सर्व समस्या निघून जातील. ही वस्तू कोणती आहे आणि त्याचा प्रभाव कसा होतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. आपण आपले सर्व कष्ट, अडचणी, दुःख दूर करू शकतो जर आपण हा एक उपाय करून पाहिला तर. हा उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल.
तुमच्या जीवनामध्ये जर भरपूर नैराश्य असेल, भरपूर समस्या असतील, घरामध्ये सतत काहीतरी अशुभ घडत असेल तर तुम्ही घरातील धार्मिक ग्रंथ, पोथी यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही भरलेली असते. जर ती सकारात्मक ऊर्जा आपण आपल्या भोवताली ठेवली तर सर्व समस्या ह्या दूर होत असतात. याचा संदर्भ आपणास पुराणामध्ये सुद्धा आढळून येतो. त्यासाठी तुम्ही एका लाल कपड्यात बांधून ते गाठोडे रोज रात्री झोपताना तुमच्या जवळ ठेवायचे. रोज सकाळी उठल्यावर तुम्ही त्याला नमस्कार करत चला. असे केल्याने तुमच्यात सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. जेव्हा ही सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येत असते तेव्हा आपले कोणतेही काम विना अडथळ्यांचे दूर होत असते. सर्व समस्यांचे समाधान होऊन आपली परिस्थिती सुधारत असते. तसेच दुसरा उपाय, त्या दुसऱ्या उपायासाठी लागणारी वस्तू आपल्या अंगणातच असते. तिचा वापर योग्य प्रकारे केल्यास आपणास भरपूर लाभ होतो. झोप जर नीट झाली तर सर्व काही ठीक होते. शरीर मन प्रसन्न राहते. तसेच ही वस्तू म्हणजे तुम्ही रात्री झोपताना उशाखाली जी उशी घेता ती उशी होय. झोप शांत लागावी, पूर्ण व्हावी म्हणून अनेक जण अनेक उपाय करतात. आपले धर्मशास्त्र अनेक असे उपाय सांगते जे केल्याने छान झोप लागते. आपल्या घरातील अंगणातील तुळशीला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. तुळशी माता साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुळशी मातेची रोज सकाळी लवकर उठून पूजा केल्यास अनेक लाभ होतात. इतकेच नव्हे तर तुमच्या आयुष्यातील अनेक दुर्भाग्य गोष्टी सद्भाग्यात बदलत असतात. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये झालेला बदल दिसून येईल.
त्याचबरोबर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. जीवनात खूपच अडचणी येत असतील तर, डोक्यात सतत वाईट विचार येत असतील तर रोज रात्री उशीखाली मोरपीस ठेवा व सकाळी उठून त्याचे दर्शन घेऊन तुमच्या दिवसाची सुरुवात करा. त्याचे दर्शन म्हणजे साक्षात श्री विष्णूचे दर्शन व आशीर्वाद होय. या उपायामुळे तुमच्या जीवनामधील अडचणी दूर होतात, डोक्यातील वाईट विचार निघून जातात. अशा प्रकारे या वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली नक्की घेऊन झोपा. तुमच्या सर्व आर्थिक अडचणी व समस्या दूर होतील. अशाच अजून नवीन व्हिडिओंसाठी आमच्या या Soneri Sparsh या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.